नमस्कार. आपण आज बघूयात दोन नरेंद्रांची कहाणी. दोन नरेंद्र आहे की नाही इंटरेस्टिंग आयडिया? Swami Vivekananda ज्यांचं मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त असं होतं आणि दुसरे म्हणजे आपले पंतप्रधान श्री Narendra Modi. तर मग आता हे दोन नरेंद्र जे आहेत त्यापैकी पहिले तर विख्यातच आहेत. 12 जानेवारी 1863 हा त्यांचा जन्मदिवस विवेकानंदांचा, तो आपण राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करतो. त्यांच्या नुसत्या आठवणीने सळसळता उत्साह उभा राहतो, एक युवा वर्ग आपल्यासमोर उभा राहतो. आणि दुसरे नरेंद्र हे तर प्रचंड लोकप्रिय असे नेते आहेत आपल्याकडे, ज्यांनी सातत्याने राजकारणामध्ये आपले ठसा उमटवलेला गेले काही वर्ष आपल्याला दिसून येतो. तर मग त्यांच्यात काही दुवा आहे का? तर मग दुसरे जे नरेंद्र आहेत, Narendra Modi, त्यांनी असं म्हटलं आहे की मला विवेकानंदांनी प्रेरणा दिली आहे, त्यांच्या प्रेरणेनेच मी काम करतो आहोत. की जेव्हा ते बेलूरला गेले होते कलकत्त्याला रामकृष्ण मठात, तेव्हा ते म्हणाले की मला तर असं वाटतं आहे की मी माझ्या घरीच आलो आहे. तर मग हे दोन नरेंद्र, त्यांच्यात काय साम्य आहे, काय फरक आहे, हे जर आपण बघितलं की एक जो नरेंद्र आहे त्याने नव हिंदू धर्माचा शिल्पकार असं म्हटलं गेलंय, की ज्याने हिंदू धर्मातली जाळी जळमटी हटवली विवेकानंदांनी आणि त्याला पुन्हा जागृत केलं, त्याला एक नवीन रूप दिलं की जे सेवेवर आधारलेलं असेल, फक्त व्यक्तिगत मोक्षावर आधारलेलं नसेल. तर मग दुसरे नरेंद्र जे आहेत, Narendra Modi, हे हिंदुत्व, राजकीय हिंदुत्वाच्या मार्गाने मोदीत्व ॲड करत पुढे निघाले आहेत असं आपल्याला दिसून येईल. मग त्यांचे साम्य कुठले आहेत? तर साम्य अगदी सरळ आहेत की दोघांनाही भारताच्या उत्थानाची तळमळ आहे, प्रचंड आत्मविश्वास आहे, अखंड भ्रमंती ते करत असत विवेकानंद की आता आपले पंतप्रधान, किंवा मग त्यांच्यामध्ये अमोघ वक्तृत्व आहे, इलोकेशन हा एक साम्याचा भाग आहे असं म्हणता येईल. फरक बघितले तर ते जास्त इंटरेस्टिंग आहेत असं दिसून येईल. तर एकतर विवेकानंद हे एका कायस्थ समाजातून वरती आले. कायस्थ हा बंगालमध्ये जवळजवळ ब्राह्मणत्व प्राप्त केलेला वर्ग. तसं मोदींचं नाहीये, ते अगदी एका OBC कुटुंबातनं आणि चहावाला अशा बॅकग्राऊंडमधनं वरती आलेले आहेत. विवेकानंदांना राजकारणाचं महत्त्व उशिरा कळालं. पुढे त्यांनी निवेदिता यांना आग्रह धरला, भगिनी निवेदिता, की त्यांनी राजकारणात जावं आणि पुढे त्यांनी राजकारणात भाग घेतलाय. पण तसं मोदींचं नाहीये, ते आधीपासून राजकारणामध्ये गुंतलेले आहेत. विवेकानंदांकडे असा कुठला विशेष पक्ष आणि प्लॅटफॉर्म नव्हता राजकारण करायला, तसं मोदींचं नाहीये. जगातला सर्वात मोठा पक्ष निदान संख्येने तो त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि त्याशिवाय आता स्वतंत्र भारताचं सरकार आहे आणि ते सरकार इथे चालवता येतं, त्या दुहेरी प्लॅटफॉर्म त्यांच्याकडे उपलब्ध आहे असं आपल्याला दिसून येईल. मग हा पण एक इंटरेस्टिंग फरक आहे असं म्हणता येईल. अजून आपण फरक बघितले दोघांमधले तर मग पुढचा मोठा फरक म्हणजे विज्ञान निष्ठेवर दिसेल की स्वामी विवेकानंदांमध्ये विज्ञान निष्ठा मोठी होती, किंबहुना त्यांच्या आग्रहामुळेच टाटांनी भारतातली सर्वोच्च वैज्ञानिक संस्था Indian Institute of Science Bangalore येथे स्थापन केली. आणि त्यामुळे मग विवेकानंद तर म्हणत की मूर्ख माणसापेक्षा नास्तिक माणूस परवडला असं त्यांचं म्हणणं होतं. एक प्रबुद्ध भारत, एक तर्कावर आधारलेला आणि एक विज्ञानाला प्रमुख मानणारा, पाया मांडणारा असा एक समाज घडवणं, प्रबुद्ध भारत नावाचं मासिक असे चालवतं. तसं थोडं मोदींचं नाही आहे दुसऱ्या नरेंद्राचं. त्यांची तंत्रज्ञानाशी जवळीक आहे, पण तितक्या प्रमाणात त्यांचं विज्ञानाशी पट्ट असं नव्हे. किंवा कधी कधी तर वाद पण होतात, कारण तिसराही एक नरेंद्र आठवतो मग, नरेंद्र दाभोळकर. तर मग अशा प्रकारे हा एक इंटरेस्टिंग फरक याच्यामध्ये पडतोय. अजून कुठले फरक आहेत? तर मग विवेकानंद जे होते त्यांचा समाज सुधारणांवर मोठा कल होता आणि प्रागतिक सामाजिक सुधारणा घडवून आणणं हा त्यांचा भर होता. त्यांनी धर्माचा आधार घेतला असला तरी सुद्धा सुधारणा हा त्यांचा अगदी प्राधान्याचा क्रम होता. तितकासा काही दुसऱ्या नरेंद्रांचा नाहीये. त्यांचं पारंपरिक संस्कृती आणि धर्मकारण यावर जास्त भर आहे असं दिसून येईल. तशा प्रकारे खूप इंटरेस्टिंग दोन नरेंद्रांमध्ये दुवे आहेत असं दिसून येईल. विवेकानंदांचं काय झालं की ते एकदम झपाटले गेले होते भारत बदल्याच्या कल्पनेने आणि ते असं म्हणाले की जर मला 100 तरुण मिळाले जे आपल्या ध्येयाशी समर्पित असतील तर मी अख्खा भारत बदलून दाखवेल. विवेकानंद म्हणत की उत्तिष्ठ जाग्रत प्राप्त वरांनी बोधत, उठा, जागे व्हा आणि चालायला लागा, मनामध्ये एकही नकारात्मक विचार आणू नका. 100 तरुण, 100 तरुण पाहिजेत ते म्हणाले. पण 19व्या वर्षी, at the age of 39 जेव्हा ते मृत्यूपंथाला लागले होते तेव्हा ते दुःखाने म्हणाले की ज्यांची वाट पाहिली ते तर आलेच नाहीत. आणि अशा प्रकारे त्यांची इच्छा होती की तरुणांनी यावं, विधायक कामाला लागावं. आता दुसरे नरेंद्र आहेत, त्या मोठी संधी आहे. भारत हा जगातला सर्वात तरुण देश आहे. लाखो काय कोट्यावधी तरुणांनी भारत सळसळतो आहे. तर अशा वेळी दुसऱ्या नरेंद्रांना पहिल्या नरेंद्राचं स्वप्न पूर्ण करायची पुरेपूर संधी आहे. आता तिथे कशी घेतात हा मात्र बघण्याचा विषय असेल. धन्यवाद.